बार्शीटाकळी तालुक्यातील दोणद यात्रेत दोन गटांमध्ये जोरदार वाद झाला. क्षणाक्षणाला वाढणाऱ्या तणावात पिंजर पोलिसांनी प्रसंगावधान राखून हस्तक्षेप केला आणि मोठा अनर्थ टळवला. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले आहे. दुपारच्या रणरणत्या उन्हात यात्रेचा जल्लोष आणि शेकडो भाविकांची गर्दी. बार्शीटाकळी तालुक्यातील दोनद गावात आज यात्रेचं भरगच्च वातावरण होतं. मात्र या धार्मिक सोहळ्यावर अचानक वादाचं सावट पडलं. यात्रेदरम्यान दोन गटांमध्ये काहीशा किरकोळ कारणावरून सुरू झालेली वादावादी काही क्षणातच मोठ्या तणावात बदलली. गावकरी गोंधळले. महिलांनी आपल्या लहानग्यांना कवेत घेतलं. काही जण तातडीने बाजूला सरकले. हळूहळू वाद उग्र स्वरूप घेऊ लागला आणि वातावरणात एक क्षण असुरक्षिततेचा भेसूर साचला. मात्र या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर पिंजर पोलीस ठाण्याचे कर्मचारी वेळीच घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या तात्काळ आणि धाडसी कारवाईमुळे दोनही गटांना वेगळं करण्यात आलं आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी उपस्थित नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले असून सध्या दोनद गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या वादाचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलीस तपास सुरू आहे. यात्रेचं वातावरण सध्या संयमात आहे.